चोवीस नंतर विधानसभेनं आणलं किंवा आमच्या निदर्शनास आणलं, आम्ही खात्री करू, व्हेरीफाय करू. जर का तो प्रत्यक्ष तिथं जागेवर मयत असेल, डेफिनेट त्याची नावं वगळण्यात येतील.
नावं वगळणार
सेम
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट
नाही, त्याच्यावर कारवाई होणार का?
सेम सेम.
थांबा आता.
आता मयत आहे त्याला काय कारवाई?
तसं नाही, ज्यांनी नोंद आणि दुबार वाद आहे ती.
सेम डबल नावं, दुबार नावाच्या बाबतीत सेम.
ओके. हा.
तुम्ही हरकत घेतली, हरकतीला सुनावणी होईल, सुनावणी त्याच्यावरती निर्णय होईल.
कमी करा तीन लोकांनी सांगितलं होतं ना. त्या दिवशी त्या अपोजिट पार्टीचा एक प्रतिष्ठित बँकेचा डायरेक्टर सुद्धा इथं होता. माझं हे कराडचं क- नाव कमी करा म्हणून
हम्म.
हे पुरावे आहेत. तरी ते प- आमच्या तिघांचे,
मी स्वतः
मी अजून थांबा, अजून मी बोलतोय, फार जबाबदारीने बोलतोय.
माझ्या मिसेस.
हा.
नाही, प्रांत अधिकारी जबाबदारीने बोलणार, आम्ही समजतो ना ते.
ज्या ठिकाणी यस ज्या ठिकाणी पुरावा जिथं दिलेला आहे तिथलंच ठेवलेलं आहे. नुसतं तोंडी सांगितलं नाही नाही माझं इथलं राहू द्या, तिकडचं कमी करा, कमी केलेलं नाही.
हो, आता मी सांग स्वतः सांगून सुद्धा नाही झालं.
आणि एकट्याच नाही, ज्यांच्या ज्यांच्या पूर्वीसारखं हार्ड कॉपी घेतलाय आणि तिथंच ठेवला, कुठं तर कपाटाच्या खाली गेला, कागदाचा गट्टा तसाच राहिला, अजिबात नाही. सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर वाढवणे, कमी करणे, दुरुस्ती करणे ही सगळी ऑनलाईन प्रक्रिया आहे.